नमस्कार. महाराष्ट्रामधील तमाम आशा आणि अंगणवाडी सेविकांना आमचा सादर प्रणाम आहे. सज्जनाशी सज्जन, दुर्जनाशी दुर्जन. खऱ्या आणि विश्वसनीय माहितीसाठी ताईंनो एकच चॅनल ज्याचं नाव आहे गुरुजन. आशा व अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि ghatapravartak यांच्या पगारवाढी संदर्भामधली अत्यंत महत्त्वाचे अपडेट्स आपण गुरुजन या चॅनलवरती बघत आहोत. या संदर्भामध्ये आज आपण कुठल्या विषयावरती बोलणार आहोत या संदर्भामध्ये सुरुवातीला जाणून घेऊयात. बहिणींनो, आपण बघणार आहोत की नोव्हेंबर 2024 पासून आशा व अंगणवाडी सेविकांची पगारवाढ होईल का? त्यानंतर हिवाळी अधिवेशनामध्ये आशा व अंगणवाडी सेविका यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये काही निर्णय होणार आहे का? मदतनीस यांचा पगार किती हजार रुपयांनी वाढेल या संदर्भामध्ये आपण चर्चा करणार आहोत. आशा सेविका यांच्या पगारीमध्ये साधारणतः 2 ते 3 हजार रुपयांची वाढ होणार आहे असं जे सांगितलं जात आहे ते बरोबर आहे का? त्याबरोबर ghatapravartak यांच्या पगारीमध्ये साधारणतः 5,000 रुपयांची वाढ जी अपेक्षित आहे ती होणार आहे का? त्यासोबतच महिला व बालकल्याण विकास विभागाचे मंत्री कोण होतील, आरोग्य खात्याचे मंत्री कोण होतील आणि ऑक्टोबर महिन्याचा पगार आणखी अंगणवाडी सेविकांच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे की नाही, त्यासोबतच आशा व अंगणवाडी सेविका यांच्या पेन्शनचा विषय आणि लाडक्या बहीण योजनेचे पैसे कधी येणार आहेत या सर्व विषयांच्या अनुषंगानं आज आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. प्रथमतः आपल्याला एक विनंती आहे की आमची जर माहिती तुम्हाला चुकीची वाटली किंवा खोटी वाटली किंवा वस्तुस्थितीला धरून नसणारी आहे असं वाटलं तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब त्या ठिकाणी करू नका आणि व्हिडिओला लाईक देखील करू नका. लाडक्या बहिणींनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की आशा व अंगणवाडी सेविका यांच्या पगारवाढी संदर्भामध्ये महायुती सरकारने निवडणुकीपूर्वी एक महत्त्वाचं आश्वासन दिलेलं होतं आणि आश्वासन असं होतं की आशा व अंगणवाडी सेविका यांची पगारवाढ आम्ही निश्चितपणाने करू. अनेक आशा व अंगणवाडी सेविका यांच्या मनामध्ये हा एक प्रश्न होता की आमची पगारवाढ काही दिवसांपूर्वीच झालेली आहे. उदाहरणार्थ आशा सेविकांची पगारवाढ ही साधारणतः एप्रिलपासून मिळत आहे आणि अंगणवाडी सेविकांची जी पगारवाढ झालेली आहे तर ती आता ऑक्टोबरची सुद्धा खात्यामध्ये आलेली आहे. मग अशी परिस्थिती असताना काय आम्हाला पुन्हा एकदा पगार वाढून मिळेल? मग हा प्रश्न त्या ठिकाणी निश्चितच निर्माण झालेला होता की नोव्हेंबर 2024 पासून जी पगारवाढ होणार आहे असं जे म्हटलं जात आहे तर ते योग्य आहे की अयोग्य आहे? लाडक्या बहिणींनो, हे बघा, या ठिकाणी आशा व अंगणवाडी सेविका यांच्यामुळं महाराष्ट्रामधील आरोग्य आणि महिला व बालकल्याण विकासाच्या जेवढ्या काही योजना आहेत त्या यशस्वीपणे पार पाडल्या जातात. त्या शासनामधल्या आणि या सर्वसामान्य गटामधल्या खूप महत्त्वाचा दुवा आहेत आशा सेविका आणि अंगणवाडी सेविका. त्यामुळे त्यांचा विचार प्राधान्यानं निश्चितच केला जाईल अशा प्रकारची चर्चा केली जात होती. महायुतीचं सरकार येण्यापूर्वी त्यांनी वचन दिलं होतं की आम्ही आशा व अंगणवाडी सेविकांचा पगार वाढवू.
आणि मग ज्या पद्धतीनं लाडक्या बहिणी योजनेचे पैसे हे 1500 रुपयावरून 2100 रुपये केले जातील अशी जी घोषणा होती, त्यासोबतच आशा व अंगणवाडी सेविकांचा पगार हा सुद्धा नोव्हेंबर 2024 पासून वाढेल अशा प्रकारची माहिती मिळत आहे. यामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये जर पहिल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय झाला तर त्या ठिकाणी आशा सेविकांची पगार ही साधारणतः 2 ते 3 हजार रुपयांनी वाढू शकते अशी माहिती आपल्याला मिळत आहे. आपल्याला माहिती आहे की सध्या केंद्र शासनातर्फे आशा सेविकांना 5000 रुपये दिले जातात, महाराष्ट्र राज्य शासनातर्फे त्यांना 8000 रुपये दिले जातात. अशी एकूण 13,000 रुपये रक्कम ही आशा सेविकांना मिळते. यासोबतच त्यांना विविध प्रकारचे फॉर्म भरल्यानंतर आणि विविध प्रकारच्या योजना यशस्वीरित्या पूर्ण केल्यानंतर त्यांना अतिरिक्त निधी म्हणजेच प्रोत्साहन भत्तासुद्धा मिळतो. या व्यतिरिक्त अंगणवाडी सेविका ज्या आहेत त्यांचं मानधन आता 10,000 रुपयावरून 15,000 रुपये करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला होता आणि त्याचा जो पगार आहे तो सुद्धा अंगणवाडी सेविका यांच्या खात्यावरती जमा होत आहे. अशी परिस्थिती असताना नोव्हेंबर 2024 पासून पगारवाढ होईल या संदर्भामध्ये नेमके काय अपडेट आहे ते आता जाणून घेऊयात. आयुक्त कार्यालयामधून महाराष्ट्र राज्यामध्ये कार्यरत असलेल्या सर्व आशा व अंगणवाडी सेविका यांची आकडेवारी किती आहे या संदर्भामध्ये डेटा गोळा करणं सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये आशा सेविकांचा पगार हा त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका यांच्या एवढाच केला जाण्याची शक्यता आहे. म्हणजेच राज्य शासनाने जो आपला वाटा पूर्वी 8,000 रुपये होता, आता तो वाटा वाढवून 9,000 रुपये करण्याची शक्यता त्या ठिकाणी वर्तवण्यात येत आहे. त्यामुळे हा क्षण निश्चितच आशा सेविकांसाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. मित्र हो, आशा सेविका यांच्यावरती 25 आशांच्या वर आणि प्रत्येक प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये कार्यरत असतात ते म्हणजे ghatapravartak. त्यांच्याकडे सर्व आशांकडून डेटा घेण्याची आणि ती माहिती संकलित करण्याची जबाबदारी असते. प्रत्येक गावाला व्हिजिट द्यावी लागते. अशा परिस्थितीमध्ये त्यांना जे मिळणारं वेतन आहे ते प्रचंड कमी होतं आणि म्हणून गटप्रवर्तकांचा पगार देखील वाढला पाहिजे अशा प्रकारची मागणी होत होती. त्यांचाही पगार साधारणतः 20,000 रुपयांपर्यंत होऊ शकतो अशा प्रकारची प्राथमिक माहिती आपल्याला मिळालेली आहे. सोबतच प्रवास भत्ता जो मिळतो तो सुद्धा वेगळा मिळणार आहे. त्यामुळं त्याचा एक फायदा निश्चितच ghatapravartak ताईंना या ठिकाणी होऊ शकतो. यानंतर मदतनीस, तुम्हाला माहिती आहे की मदतनीस यांचं काम खूप महत्त्वाचं असतं. शालेय पोषण आहार तयार करणं, ते वितरित करणं, विद्यार्थ्यांना अंगणवाडीमध्ये बोलवून आणणं, या व्यतिरिक्त अनेक कामं त्यांना करावे लागतात. अनेक हाल अपेष्टा जीवनामध्ये सहन करून त्या निश्चितच त्या ठिकाणी प्रचंड मेहनत करतात. अशा परिस्थितीमध्ये मदतनीस यांना मिळणारं जे वेतन होतं त्याच्यामध्ये 3,000 रुपयांची वाढ करण्यात आलेली होती. परंतु ही वाढ कमी असल्याचं मत अनेक मदतनीसांनी त्या ठिकाणी व्यक्त केलेलं होतं.
जीवनाची लाहीलाही करून देखील, प्रचंड कष्टाचे काम करून देखील आम्हाला तुटपुंजे मानधन मिळत आहे, अशा प्रकारची भावना त्यांनी व्यक्त केलेली होती. आणि त्यामुळं आगामी काळामध्ये त्यांचाही पगार साधारणतः 2 ते 3 हजार रुपयांनी वाढेल अशा प्रकारची माहिती आपल्याला मिळत आहे. त्यामुळं मदतनीसांच्या कार्याला आणि त्यांच्या कष्टाला आता मोबदला मिळणार आहे. मित्रो, यानंतर महिला व बालकल्याण विकास विभागाचे मंत्री कोण होतील या संदर्भामध्ये आपण जाणून घेऊयात. कारण की यांची भूमिका आशा व अंगणवाडी सेविका, विशेषतः अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या पगारवाढीमध्ये खूप महत्त्वाची आहे. त्याचबरोबर आरोग्य विभागाचे मंत्री कोण होतील तर त्यांची भूमिका आशा व ghatapravartak यांची पगारवाढीमध्ये खूप महत्त्वाची असणार आहे. अशा परिस्थितीमध्ये आता शपथविधी झाल्यानंतर म्हणजे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी शपथ घेतल्यानंतर इतक्या दिवसानंतरही महाराष्ट्राला आरोग्यमंत्री आणि महिला व बालकल्याण विकास मंत्री का मिळत नाही आहेत हा मोठा प्रश्न आहे. परंतु जी चर्चा आता सध्या राजकीय वर्तुळामध्ये वर्तवली जात आहे त्यानुसार पुन्हा एकदा महिला व बालकल्याण विकास हे खातं आदितीताई तटकरे यांच्याकडे राहू शकतं. कारण की यापूर्वी ज्या विविध योजना महायुती सरकारमध्ये आलेल्या होत्या त्यामध्ये त्यांनी अतिशय चांगली कामगिरी त्या ठिकाणी केलेली होती. आरोग्यमंत्री म्हणून या ठिकाणी यावेळेला नाव बदल होण्याची शक्यता आहे. पूर्वी तानाजी सावंत साहेब यांनी अतिशय चांगली कामगिरी केली होती, त्यांच्याकडे आता एखादं दुसरं खातं देण्याची त्या ठिकाणी शक्यता वर्तवली जात आहे. त्यामुळं आरोग्यमंत्री आणि महिला व बाल कल्याण विकास विभागाचे जे मंत्री असतील त्यांची महत्त्वाची भूमिका राहणार आहे, कारण की तेच आपल्याला न्याय देऊ शकतील. ऑक्टोबर महिन्याचा पगार अनेक आशा व अंगणवाडी सेविकांचा झालेला आहे, काही ठिकाणी तो राहिलेला आहे. त्यामध्ये वेतन पथकामध्ये जाऊन आणि वेतन कार्यालयामध्ये जाऊन आपण त्या संदर्भामध्ये चर्चा करू शकता. काही ठिकाणी वेतन कार्यालयामधून अडचण आलेली आहे, त्यामुळे हेडवर निधी उपलब्ध नसल्याकारणामुळे काही आशा व अंगणवाडी सेविकांचे पगार बाकी आहेत अशी माहिती आपल्याला मिळालेली आहे. आशा व अंगणवाडी सेविका स्वतःच्या जीवनावरती प्रचंड धोका पत्करून त्या ठिकाणी कार्य करत असतात. अनेक वेळा त्यांना विविध रोगांची लागण होण्याची सुद्धा शक्यता असते, कारण की विविध वयोगटामधील विविध स्त्रिया, पुरुष, त्याचबरोबर छोटे बालकं यांच्यासोबत त्यांना कार्य करावे लागते. अशा परिस्थितीमध्ये एखादा गंभीर आजार होऊन त्यांच्या जीवावर बेतण्याची सुद्धा त्या ठिकाणी संभावना असते, शक्यता असते. अशा परिस्थितीमध्ये आशा, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि ghatapravartak यांचा पेन्शनचा मुद्दा उपस्थित झालेला आहे. आम्ही रिटायर झाल्यानंतर आम्ही काय करायचं, तर आम्हाला त्या ठिकाणी पेन्शन द्या ही माहिती आणि अशा प्रकारची मागणी आता या ठिकाणी आशा व अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस आणि ghatapravartak यांच्या संघटनेने शासनाकडे करायला सुरुवात केलेली आहे. ही मागणी अतिशय योग्य आहे, कारण की आशा व अंगणवाडी सेविकांचा मृत्यू अनेक वेळा अनेक परिस्थितीमध्ये कोरोना काळामध्ये झाला होता. ही माहिती आपल्या सर्वांच्या लक्षामध्ये आहे. अशी परिस्थिती असताना लाडक्या बहीण योजनेचे पैसे देखील आणखीनही अंगणवाडी सेविकांना भेटलेले नाही आहेत. ज्या ठिकाणी अंगणवाडी सेविका कार्यरत नव्हत्या अशा काहीच ठिकाणी आशा सेविकांनी देखील फॉर्म भरलेले आहेत. त्यांनासुद्धा आणखीन त्यांच्या केलेल्या कार्याचा इन्सेंटिव्ह मिळालेला नाही आहे. त्यामुळे निश्चितच त्याबद्दल देखील आशा व अंगणवाडी सेविका यांच्या मनामध्ये नाराजी आहे. परंतु आता महिला व बालकल्याण विकास विभागाचे मंत्री त्या ठिकाणी जॉईन झाल्यानंतर निश्चितच हा पगार सर्वांच्या खात्यामध्ये येणार आहे अशा प्रकारची माहिती आपल्याला मिळत आहे. सर्व बहिणींना विनंती आहे की आम्ही जर सांगितलेली माहिती तुम्हाला चुकीची वाटली असेल, अयोग्य वाटली असेल किंवा त्यामध्ये काही तफावत मिळून येत असेल, दिसून येत असेल तर आम्ही तुम्हाला विनंती करतो की ती माहिती आहे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस आणि ghatapravartak यांचा पगार किती हजार रुपयांनी वाढायला पाहिजे हे सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. सोबतच ऑक्टोबर महिन्याचा पगार तुमच्या खात्यावरती जमा झाला की नाही हे सुद्धा आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुमचे अभिप्राय, तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी अनमोल आहेत. खूप खूप धन्यवाद.